मनाची असणारी अवस्था राम, राजा रावणाचे संकल्प आणि विकल्प ही राम त्या ठिकाणी झाला. त्याच्यामुळे रामा त्या रावणाचा निज स्वरूप रावण त्या ठिकाणी विसरला. त्याचं जे मूळ स्वरूप आहे ते विसरला. मी रावण हेच तो विसरला. मला अहंकार आहे, मला हा राम जिंकायचा आहे, रामाला मारायचंय याचंही भान राहिलं नाही. ही अवस्था कुणाची? राजा रावणाची झाली. काय करतो राजा रावण?
बुद्धी बोधे अवचिती राम झाले
वा
विसरोनी निज स्मृती समाधी स्थिती राम.
आव असणारे राजा रावणाच्या बुद्धीच्या तीही ठिकाणी राम प्रगट झाला. मग बुद्धीच्या ठिकाणी राम प्रगट झाल्याच्या नंतर बुद्धीच्या ठिकाणी त्याचा वैरभाव संपला आणि सद्भाव स्वरूप झाली त्याची बुद्धी. म्हणजे सर्व असणार तन मन धन हे राम झाला. हा वैर ज्या ठिकाणी वैरभावच संपला, बुद्धीची विचार करण्याची क्षमता संपली, त्या ठिकाणी तुझे पण राहिले नाही ना. राम हा राजा, रामाच्या स्वरूपामध्ये राजा रावण लीन झाला, स्वतः त्या स्वरूपामध्ये लीन झाला आणि मी रावण हेच विसरला.
चित्ते चिंतिता रघुनंदन
वा वा.
स्वय झाला चैतन्य घन. तेणे भय अभिमान निज चित्तही विसरला.
चित्ताच्या ठिकाणी चिंतन कुणाचं? रामाचं होत. त्या चिंतनाला चेतनेचा भाव निर्माण झाला आणि चैतन्य घन त्याचा असणार मन हे रामरूप झालं. आणि त्याच्यामुळं राजा रावण वैरभाव विसरला की मी रामाचा वैरी आहे, मी रामाला मारणार आहे, हे त्या ठिकाणी विसरला. रामाच्या स्वरूपामध्ये लीन झाला, प्रत्येक अवयव त्याचा लीन झाला. आणि काय करतो?
अहंकार पिंडला
वा वा.
तो श्रीरामा शरण आला.
अहंकार संपला रावणाचा,
तेचा कौल घेतला सोहम झाला श्रीराम.
अहंकार राजा रावणाचा संपला आणि अहंकार संपल्याच्या नंतर राजा रावण त्या ठिकाणी भेद संपला. अहंकार संपला तिथं भेद संपला. रावण आणि राम याच्यामधला भेद संपला. आणि ही अवस्था ज्यावेळेस झाली, अंतर्मनानं राजा रावण कुणाला शरण आला? रामाला शरण. अंतर्मनानं आला बरं का, अंतर स्वरूपाच्या ठिकाणी शरण आला. असा रावण प्राण गेल्याशिवाय शरण येणार नाही. पण अंतरातून ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस रामाच्या चरणावर लीन झाला, कारण त्या ठिकाणी तुझेपणाच राहिलं नाही ना, शरण आला. काय करतो पुढं?
अंतकरण.